वाटत असतं कोणताही कार्यक्रम ऐकत असताना की आपण बोलायला पाहिजे. अंदर से आवाज आती है, यार करना चाहिए, दिल से करना चाहिए, ऐसे बिल्कुल अंदर से आवाज़ आती है. एक मन कहता है कि let's start it और दूसरा मन कहता है की नहीं बंदा, ते तुझसे नहीं होगा. <laughs> तो या ठिकाणी काय, अगर हमें लगता है कि हम कर सकते हैं तो हम कर सकते हैं और अगर हमें लगता है कि नहीं, हम नहीं कर सकते तो नहीं कर सकते. तो आवाज प्रत्येकामध्ये असतो. प्रत्येकाला भीती वाटते. जगातला कोणताही वक्ता घ्या, जेव्हा तो सुरुवातीला बोलायला उभा राहतो ना, तेव्हा ही जी बोटं असतात ती अशा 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 हलतात किंवा शर्ट वगैरेचं खालचं टोक जर बघितलं ते थरथर थरथर करत असतं.
हलतात.
तर हे होत असतं. परंतु सातत्य जर ठेवलं आणि अभ्यासे प्रकट व्हावे या पद्धतीनं जर केलं तर ते शक्य होतं, असा माझा अनुभव आहे आणि हाच माझा विश्वास आहे.
तुम्ही वक्ते म्हणून घडले आहात, व्याख्याते म्हणून देखील आहात आणि साहित्यिक म्हणून देखील आहात.